New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
गुलालाचा पाऊस आपल्या अंगावर घेण्याच्या दृष्टीने कार्यकर्त्यांनी दिवसाचा रात्र करून राबावं, मतदान बाहेर काढावं. मतदानाच्या तिथं काही चुकीच्या घटना घडत असतील तर पायतानाच्या पुढे जाऊन जरी काही केला तरी तुमच्या पाठीमाग खांद्याला खांदा लावून आम्ही सगळे लोक राहणार आहोत. जे लोक लोकशाहीचा गळा दाबण्यासाठी काही चुकीची कृत्य करतील त्याला निश्चितपणानं पोलिसांच्या मार्फत करता येईल, आपल्याला काही करता येईल, ही भूमिका कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवावी. आणि उद्याच्या काळामध्ये 2 दिवसामध्ये चिन्ह हे आपलं तुतारीवाला माणूस हे मत देण्यासाठी आव्हान आपण घरोघरी जाऊन आपल्या भागामध्ये प्रत्येकानं 100 घरं करायचे आज ठरवलं आपण इथल्या कार्यकर्त्यांनी. इचलकरंजी नाही तर आजूबाजूच्या मतदारसंघातली सुद्धा आपण करू शकू, हे फक्त मनात घ्यावं. आणि मी पुन्हा एकदा तुम्हाला आवाहन करतो की प्रचार आता वेगळ्या पद्धतीने जाऊन पॉम्पलेट वाटल्या, स्लिपा गेल्यात का नाही आणि कशा पद्धतीनं काय कुठं कमी पडलंय काय, आपण अजून कुठं जायचं आहे, ही भूमिका आपण लक्षात घेऊन अशा पद्धतीचं नियोजन आपण भागाभागामध्ये करावं. आपणच तिथले त्या भागातले त्या बूथचे नेते आहोत असं प्रत्येकानं समजावं. तिथं 10 जण असतील, 25 जण असतील, 50 जण असतील तर ते 50 जण या बूथचे, या गावचे नेते आहेत अशा पद्धतीने समजून ही निवडणूक उद्याच्या काळामध्ये मगाशी बावचकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 20 तारखेला संध्याकाळी मतदान पूर्ण झाल्यानंतर त्याच्यावर सही डोळे उघडून सही करून तिथली जी सगळी संख्या घेऊन काँग्रेस कमिटीमध्ये म्हणजे आपले जे केंद्र प्रचार कार्यालय इथं सगळा तो डाटा अत्यंत काळजीनं आपण जमा करावा. ह्याच्यामध्येच खऱ्या अर्थानं आपली राबणूक केलेली खऱ्या अर्थानं त्याच्यामध्ये ती सगळी नोंद तिथं होणार आहे, ही भूमिका मी मांडतो. आणि पुन्हा एकदा तुम्हाला जास्तीत जास्त मतदान आपल्या भागातनं काढावं ही ईर्ष्या प्रत्येकानं आता मनामध्ये ठेवून आपण काम करावं, ही भूमिका बाळगून मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.